शहरातील बाजारपेठा राख्यांनी गजबजल्या आहेत. रविवारच्या सुट्टीचा लाभ घेत अनेक बहिणींनी मोठ्या संख्येने राख्या खरेदी केल्या.
आठवडाभरावर आलेल्या राखी पौर्णिमेनिमित्त शहरातील बाजारपेठांमध्ये मोठी गर्दी झालेली आहे. येथे शनिवारी rakhi purnima असल्याने बहिणींनी राखी खरेदी करण्यास प्राधान्य दिलं. शहरात लहान मोठ्या दुकानदारांनी राखीची बाजारपेठे थाटली आहेत. आठवडाभरात लाखोची उलाढाल होण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली. औरंगपुरा, राजा बाजार, सिडको, हडको, शिवाजीनगर, उस्मानपुरा या भागात शेकडो राखी विक्रेत्यांनी दुकाने थाटली आहेत. 5 रुपयापासून ते 300 रुपयांपर्यंत राख्या उपलब्ध आहेत. यामध्ये स्टोन, जरी, कार्टून आणि फॅन्सी राख्यांची मोठ्या प्रमाणात मागणी आहे. भावासाठी चांगली राखी आणावी यासाठी बहिणीची 8 दिवस अगोदरच धावधाव सुरू झाली आहे. बाल गणेश, बाल Hanuman, Balkrishna, Spiderman, Mickey Mouse, Noddy, Harry Potter, Donald Duck, Chhota Bheem, Tom and Jerry या कार्टूनच्या राख्या लहान मुलांना आकर्षित करत आहे. तर विविध रंगाच्या मणी असलेल्या फुले आणि चिन्ह असणाऱ्या राख्यांनाही ग्राहकांची पसंती मिळत आहे. पूर्वी केवळ धागा बांधून रक्षाबंधन साजरे केले जात असे, मात्र त्यात आता बरेच बदल झाले असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितलं.
29 seconds.